गोंदिया जिल्ह्यामध्ये शिक्षण घोटाळा नाही, शिक्षण अधिकारी यांची माहिती. सध्या महाराष्ट्रामध्ये नागपूर येथील शिक्षण घोटाळा प्रकरण खूपच गाजत आहे आणि या शिक्षण घोटाळ्याचे तार हळूहळू गोंदिया जिल्ह्यापर्यंत सुद्धा पोहोचले आहेत. जिल्ह्यामध्ये सुद्धा शिक्षण घोटाळा झाला असे आरोप झाले आणि याबाबत गोंदियाचे माध्यमिक विभागाचे शिक्षण अधिकारी डॉक्टर महेंद्र गजबे यांनी सांगितले की गोंदिया जिल्ह्यात 2020च्या सुमारास काही शिक्षकांची वैयक्तिक मान्यता ही तत्कालीन शिक्षणाधिकारी यांच्यामार्फत देण्यात आली होती. याविषयी तत्कालीन शिक्षण उपसंचालकांनी आक्षेप घेऊन या 52 शिक्षकांची मान्यता ही रद्द करण्यात आली होती. या 52 पैकी काही शिक्षक मा उच्च न्यायालय यांच्याकडे तक्रार दाखल केली होती आणि त्या अनुषंगाने मा उच्च न्यायालयाने शिक्षण सहसंचालकांच्या दर्जाच्या अधिकाऱ्यांमार्फत याची चौकशी करून निर्णय घ्यावा असे सांगितले होते. त्यानुसार शिक्षण सहसंचालकांनी यांची पडताळणी करून त्या शिक्षकांची मान्यता ही पूर्ववत करण्यात आली होती आणि त्याचे वेतन सुरू करण्यात आले होते. परंतु 16 शिक्षकांची मान्यता त्यावेळेस रद्द करण्यात आली होती आणि हे 16 शिक्षक सुद्धा यांनी न्यायालयात याचिका दाखल केली आहे आणि निर्णय प्रलंबित आहे. याचिकेवर जो निर्णय उच्च न्यायालय देईल त्यानुसार कारवाई करण्यात येईल असे शिक्षण अधिकारी महेंद्र गजबे यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले.
सध्या काही वर्तमानपत्र आणि न्यूज चॅनल्समध्ये जी बातमी प्रसारित होत आहे त्या माहितीच्या अनुषंगाने सन 2020मध्ये काही वैयक्तिक मान्यता तत्कालीन शिक्षण अधिकारी यांच्यामार्फत देण्यात आलेल्या होत्या. त्याची यथावकाश चौकशी करून मान्य शिक्षण उपसंचालक यांनी एकूण 52 वैयक्तिक मान्यता ज्या त्या रद्द केलेल्या होत्या. त्याच्यानंतर याच्यापैकी काही शिक्षक हे मान्य उच्च न्यायालय यांच्याकडे दाद मागण्यासाठी गेले असता मान्य उच्च न्यायालय यांनी शिक्षण सहसंचालक दर्जाच्या अधिकाऱ्यांमार्फत याची सगळी चौकशी व्हावी व पुनर् याच्यावर निर्णय घ्यावा अशी कारवाई करण्याचे आदेश न्यायालयाने दिलेले होते. त्यांच्या अंतर्गत काही शिक्षकांच्या मान्यता ज्या त्या कायम ठेवल्या गेल्या आणि काही शिक्षकांच्या मान्यता ज्या त्या रद्द केल्या गेलेल्या होत्या. आणि सध्याचे जे तक्रारकर्ते आहेत त्यांनी जे 16 शिक्षकांचे जे विषय आहेत याच्यामध्ये हे जे शिक्षक आहे या शिक्षकांची सध्या माननीय उच्च न्यायालयाच्याकडे जी याचिका आहे ती प्रलंबित आहे आणि माननीय उच्च न्यायालयाच्या आदेशानुसारच या सर्व शिक्षकांचे एकूण 16 शिक्षकांचे जे पगार आहेत ते पगार सध्या स्थितीमध्ये काढण्याचे कारवाई जी आहे ती शिक्षण अधिकारी आणि वेतन पथक अधीक्षक यांच्या मार्फत सुरू आहे. 2020 नंतर जो कार्यकाळ आहे या 20 वर्ष 20 नंतरच्या कार्यकाळामध्ये हे माध्यमिक शिक्षणाधिकारी गोंदिया यांच्या कार्यालयामार्फत कुठल्याही प्रकारच्या चुकीच्या मान्यता किंवा चुकीची कारवाई या कार्यालयाकडून झालेली नाही आहे. जे काही प्रकरण आहे ते या कार्यकाळाच्या अगोदरचे होते आणि माननीय उच्च न्यायालय आणि शासनाच्या नियमानुसार, कायद्यानुसार आणि धोरणानुसार याच्यावर संपूर्ण कायदेशीर कारवाई होत आहे आणि याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची अनियमितता झालेली नाही आहे.
आणि त्याबरोबरच सध्या कोणत्याही प्रकारच्या वैयक्तिक मान्यता ह्या अनियमित नसून शासन मान्यतेला धरूनच असल्याचे त्यांनी सांगितले. कोणत्याही प्रकारच्या जिल्ह्यामध्ये घोटाळा झाला नसल्याचे त्यांनी स्पष्ट केले आहे.
यशवंत मानकर, सोशल वर्कर आहे मी. जिल्ह्यामध्ये 15 शिक्षकांचे नियमबाह्य पदमान्यता घेण्यात आले. त्यामध्ये अनियमितता बाळगण्यात आलं. खोटे पत्र व खोटे शासन आदेशाचा आधार घेत 15 शिक्षकांना पदमान्यता देण्यात आलं, परंतु हे नियमबाह्य आहे. या संदर्भात आम्ही याचा पाठपुरावा केला, तक्रार केली आणि त्या 15 शिक्षकांचं सुनावणी डायरेक्टर पुणे यांनी घेतलं आणि ते पूर्णचे पूर्ण पद त्यांनी रद्द केलं. 1 जुलै 2024ला हे पदांची मान्यता त्यांनी रद्द केली सुनावणीमध्ये, परंतु अद्यापही त्या शिक्षकांची पदमान्यता रद्द होऊ नये, वेतन सुरू आहे, हे शोकांतिका आहे.
एका बाजूला जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात शिक्षक भरती घोटाळा झाल्याचे बोलले जाते, तर दुसरीकडे शिक्षणाधिकारी यात अनियमितता झाली नसल्याचे सांगत आहेत. आता खरे प्रकरण काय आहे याची उच्चस्तरीय चौकशी झाल्यानंतरच माहिती सामान्य लोकांपर्यंत पोहोचेल हे खरे.